माझं नाव सत्यवान म्हात्रे, 27 गाव संघर्ष समितीचा उपाध्यक्ष. सप्टेंबर महिन्यामध्ये शास्त्रीनगर रुग्णालयामध्ये दोन मुलींचा सर्पदंशाने मृत्यू झाला होता. त्यातली एक माझी भाची होती आणि एक नात होती. त्यांच्यावरती योग्य उपचार झाला नाही म्हणून त्या दोघींचा मृत्यू झाला. परंतु त्यांच्या मृत्यूस कारणीभूत कोण आहे याचा चौकशी अहवाल मोर्चा काढल्यानंतर चौकशी अहवाल तयार झाला. त्या चौकशी अहवालामध्ये त्या समितीने चौघांना दोषी ठरवलेलं आहे. त्यातले डॉक्टर योगेश चौधरी, डॉक्टर संजय जाधव, आशिष कांबळे आणि शारदा गोडसे नर्स. त्यापैकी संजय कांबळे हा कोविडमध्ये बाधित झालेला होता, त्याला सस्पेंड केलेला आहे. शारदा गोडसे या अजून त्यांनी अजून आपलं निलंबनाचं लेटर घेतलं नाही. संजय जाधव निलंबित झाले, पण योगेश चौधरी जे आहेत यांना बडतर्फ केलं नाही किंवा निलंबित केलं नाही, त्यांचं प्रमोशन थांबवलं. हे थातूर मातूर कारवाई नको आहे. आणि त्यांचे जे आका आहेत, त्यांचे आका म्हणजे मुख्य आरोग्य अधिकारी दीपा शुक्ल यांच्यावरती देखील कारवाई झाली पाहिजे. पुन्हा त्यांचे वरिष्ठ जे आहेत, ज्यांचा सूत्रधार इथे बसलेला असतो, त्यांचे सूत्रधार याच कार्यालयात बसलेले असतात, मुख्य कार्यालयात, त्यांच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे, ही माझी मागणी आहे. आणि ही मागणी जर मान्य झाली नाही तर याच कार्यालयात येऊन मी ठिय्या आंदोलन करणार आहे. दोन मुलींचा जीव जातो तरी सुद्धा हे प्रशासन जागं होत नाहीये. सद्यस्थितीला त्या शास्त्रीनगरची अवस्था तशीच आहे. ना व्हेंटिलेटर आहे, ना डॉक्टर आहे, ना कोणी नाहीये. 181 करोड रुपये वार्षिक त्याचा आरोग्याचा बजेट आहे. तो बजेट जातो कुठे? जर 150 रुपयाचं औषध तिथे उपलब्ध होत नाहीये, वेळेवरती डॉक्टर उपलब्ध होत नाहीयेत, मग ते 181 करोड जातात कुठे? माझी रास्त मागणी आहे, आमच्या पूर्ण परिवाराची मागणी आहे आणि 27 गाव संघर्ष समितीची मागणी आहे की शुक्ला मॅडम, त्यानंतर त्यांचे जे वरिष्ठ इथे त्यांचे आका बसलेले आहेत या कार्यालयात, मुख्य कार्यालयात, त्यांच्यावरती देखील कारवाई झाली पाहिजे.
Jilha Varta, जनतेचा आवाज.